फिर्यादी सत्यनारायण रामनिवास चौधरी संचालक चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेड यांनी दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबई ते दुबई तसंच अबुधाबी ते मुंबई अशा यात्रेचं आयोजन केलं होतं एकूण पन्नास यात्रेकरू या प्रवासाला जाणार असल्यानं प्रवाशांनी चौधरी यात्रा कंपनीला पूर्ण रक्कम आगाऊ जमा केली होती सदर यात्रेकरू यांचे मुंबई ते दुबई विमान तिकिटा काढण्यासाठी चौधरी यात्रा कंपनीनं माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांना दहा लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये रक्कम बँक खात्याद्वारे देऊन तिकीट काढण्याचं काम दिलं होतं त्याचप्रमाणे आरोपी यांची माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड यांनी पन्नास प्रवाशांचं एअर इंडिया तसंच इंडिगो विमानाची तिकिटं चौधरी यात्रा कंपनीस पाठवली दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दुबईला जाण्यासाठी पन्नास प्रवासी गेले असता फक्त चार विमान तिकीटे विमानतळाच्या सिस्टीमवर स्कॅनिंग झाली तसंच उर्वरित शेहेचाळीस तिकीटं दिसून आली नाही त्यामुळे सदरची यात्रा रद्द करण्यात आल्यानं माईलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं विमानाचे बनावट तिकिटं काढल्यामुळे चौधरी यात्रा कंपनीची बदनामी झाल्यानं आरोपी यांची माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं फिर्यादी यांच्या यात्रा आयोजनासाठी झालेला खर्च तसंच प्रवाशांना परत करावी लागलेली रक्कम एकूण एकोणावीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्यानं सायबर पोलीस ठाणे नाशिक शहर इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी तत्काळ अटक करण्याबाबत पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केलं होतं त्या अनुषंगाने या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपींचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहायक पोलीस निरीक्षक ने ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी तेजस वैष्णव हा पुणे इथं माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं काम करीत आहे सदरची माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहायक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत राजेश राठोड कल्पेश जाधव असे तत्काळ पुणे इथं रवाना झाले दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकानं पुणे इथं परदेशामध्ये जाण्यासाठी तिकीट विक्री करणाऱ्या यात्रा कंपनी यांना भेटून माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक आरोपी हे पुणे इथं कोणत्या परिसरात काम करतात याबाबत माहिती घेतली असता आरोपी तेजस वैष्णव हा बानेर तसंच बावधान पुणे या परिसरात फिरस्ता असून त्याच्या ऑफिस संगमनेर जिल्हा अहिल्यानगर इथं असून तो बानेर किंवा बावधान परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार गुंडाविरोधी पथकानं मानवी तसंच तांत्रिक कौशल्य गुन्ह्यातील पाहिजे आरोपी तेजस शशिकांत वैष्णव व एकतीस वर्ष राहणार संगमनेर जिल्हा इल्यानगर या बानेर पोलीस ठाणे पुणे शहर हद्दीतील वीरभद्र नगर बानेर इथून शिताफीनं ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक इथं आणून सायबर पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या ताब्यात दिलाय नाशिक येथील चौधरी यात्रा कंपनी यांनी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती त्यामध्ये एकूण पन्नास प्रवाशांनी यात्रा प्रवाशासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते चौधरी यात्रा कंपनी यांनी मायस्टोन हॉलिडेज लिमिटेड जिल्हा अहिल्यानगर यांना सदर पन्नास प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण दहा लाख ब्याऐंशी हजार रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी त्यांची बुकिंगसाठी असे एकूण एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये त्यांना दिले होते सदरचे मास्टोन हॉलडेज प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले सदरचे प्रवासी हे जेव्हा पुणे मुंबई एअरपोर्टवर गेले त्यावेळेस ते त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झाली आहे त्यानुसार चौदरा यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस दोन तीनशे तीनशे चाळीस दोन सह आय टी एक्ट प्राखल झाला होता सदरचा गुन्हा जून दोन हजार पंचवीस मध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी अद्याप अद्यापही फरार असल्याने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती आम्ही सदरची माहिती तात्काळ डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य ई क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सूर्यवंशी पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे राजेश राठोड गणेश भागवत व कल्पेश जाधव असे पुणे येथे पाठवून आरोपी नामी तेजस शशिकांत वैष्णव व वे एकतीस वर्ष राहणार संगमनेर जिल्हा अहिल्यानगर बानेर बाणेर पोलीस ठाणे हद्दीतून बानेर पुणे येथून पुणे इथून घेतली सदरचे आरोपी नाशिक येथे आणून सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहायक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलिस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलिस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे सुनील आडके गणेश भागवत राजेश राठोड कल्पेत जाधव गणेशाम महाले दयानंद सोनवणे सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या ही कामगिरी पार पाडली न्यूज ब्युरो सक्षम टाइम्स न्यूज एकशे बारा नाशिक